महाविकास आघाडीला या निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमत मिळेल, अमित देशमुख. या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत मिळेल असा विश्वास अमित देशमुख यांनी आज जालन्यातील कैलास गोरंट्याल यांच्या प्रचारार्थ आलेल्या जाहीर सभेला बोलताना व्यक्त केला आहे. जालना विधानसभेच्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्या प्रचारार्थ जालन्यात अमित देशमुख यांचा जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अमित देशमुख यांच्या सभेला मोठ्या संख्येने नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. तर उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्या प्रचारार्थ आलेल्या अमित देशमुख यांच्या या सभेला अफाट अशी गर्दी झालेली पाहायला मिळाली होती. नागरिकांमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांचीच हवा असल्याचं आता या सभेनंतर देखील पाहायला मिळतंय. तर यावेळी महाविकास आघाडीला या निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमत मिळेल असा विश्वास देखील अमित देशमुख यांनी मीडियाशी बोलताना व्यक्त केला आहे.
तो तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे.
अय, माईक खाली कर तुझं थोडं.
जनतेच्या मनातलं सरकार हे महाविकास आघाडी स्थापन करेल आणि जनता महाविकास आघाडीला निवडून देईल. त्यामुळे महायुतीच्या सरकार स्थापनेचा प्रश्नच उद्भवत नाही.
अ, the- sir मला सांगा की महायुतीमध्ये अ, मुख्यमंत्री पदावरून चढाओढ लागली तिन्ही पक्षामध्ये, कुणाचा मुख्यमंत्री करावा? मुख्यमंत्री पदावरून चढाओढ लागली.
महायुतीमध्ये महायुतीमध्ये
हा हा
सरकार स्थापन ते महायुती करू शकणार आहे, त्यामुळे काय चढाओढ राहिली तरी काही फरक
वोट
स्वप्न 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 बघतायत का मग असं वाटतंय का?
महायुती
हो ना, कुठं प्रतिसादच नाही आहे त्यांना.
तुमचा मुख्यमंत्री कोण असेल मग?
व-
महाविकास आघाडी हाच आपला चेहरा आहे. निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसतील आणि एक महाराष्ट्राला अभिप्रेत असलेला चेहरा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल.
वोट जिहादसाठी शंभर कोटीहून अधिक अ, रुपया वोट जिहादसाठी शंभर कोटीहून अधिक रुपयाचा वापर झाला असं भाजप नेते किरीट सोमय्याने आरोप केलाय.
अ,
आता हे राजकीय वक्तव्य आहे, निवडणुकांमध्ये अशी वक्तव्य येत असतात आणि मतदारांना माहिती आहे की त्याला किती महत्त्व द्यायचं, त्यामुळे याच्याकडे फार लक्ष देण्याची गरज नाही.
किती जागा निवडून येतील महाविकास आघाडीच्या? महाविकास आघाडीच्या राज्यामध्ये किती जागा निवडून येतील?
महाविकास आघाडी निवडणूक आयोगाकडं याच्यामध्ये दाद या अगोदरच मागण्यासाठी त्यांनी पावलं उचलले.
महाविकास आघाडीला राज्यामध्ये किती जागांना यश मिळेल?
महाविकास आघाडी दोन तृतीयांश जागा निवडून येतील आणि स्पष्ट बहुमत महाविकास आघाडीला या निवडणुकीमध्ये मिळेल.
महायुतीचा जाहीरनामा काँग्रेसनं चोरला असा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला.
नाही, हा विनोद आहे.
अ, सर, अ, काँग्रेसच्या सगळ्याच नेत्यांच्या बॅगा चेक केल्या जातात, तुमचीही तपासणी झाल्याची माहिती जालन्यामध्ये होत आहे.
नाही, माझ्या मी बॅगच आणली नाही, त्यामुळं तपासाचं कारणच नाही.
Sir, okay, yes, thank.
Thank you, thank you.